हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर चला सुरुवात करूया आपल्या नवीन अशा एका व्लॉगला. तर आज मी तुमच्यासोबत कालचा व्लॉग शेअर करते. तर काल होता मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि उपवास होता. मग म्हणलं चला स्वयंपाकाला लवकर सुरुवात करूया. आज बनवायची ठरवली होती मी मिक्स व्हेज. तर झालं कसं, थोड्या थोड्या सगळ्या भाज्या राहिलेल्या होत्या घरात आणि आता दहा दिवस मुलीच्या शाळेला सुट्टी आहे क्रिसमसची, त्यामुळे मग आम्ही जाणार आहे गावी. गावी जायचं म्हणून मग म्हटलं आहेत त्या भाज्याच आपण थोडंसं यूज करून घेऊया आणि काहीतरी मिक्स व्हेज बनवूया. मग मिक्स व्हेज होती आणि भातासोबत वरण बनवायचं ठरवलं होतं. आमच्याकडे उपवास असला की मला तर वरण आवडतं, वरण भात लागतोच, बाकी भाजी कोणती पण असली तरी चालते. मेथीची भाजीच खरं बनवायची होती पण मेथीची भाजी नव्हती घरात आणि आता आणत बसण्यापेक्षा म्हणलं आहेत त्या भाज्या खपवून टाकूया एकदाचे. मग इथं सगळ्या भाज्या काढून ठेवल्या होत्या. आता नंतर भात लावून घेतला. भात मी असं मोकळ्या पातेल्यातच शिजवत असते. भात लावून झाला तर भातात आता मीठ टाकते आणि नंतर मग कुकरला डाळ लावायला घ्यायची होती. तर भात असा शिजवला ना की तब्येतीला चांगला असतो आणि मध्ये मध्ये जरा चेक करावं लागतं. कुकरपेक्षा थोडासा वेळ लागतो म्हणलात तरी चालेल किंवा आपल्याला एफर्ट्स घ्यायला लागतात, पण त्यातलं सगळं आपण पाणी काढून टाकलो की ते चांगलं बनतं. आणि ते पाणी जे आहे पेज खरं तर ती पण तब्येतीला चांगली असते, पण ती लहान मुलांना दिली तर जास्त बरं असते आपल्यापेक्षा खाल्लेली. आपल्याला थोडं पचायला तो हलका होतो असा बनवला की. आता मग भात लावून झाला, म्हणलं कुकर लावूया. वरणासाठी डाळ लावायची होती तर मी नेहमी तुरडाळ आणि मुगडाळ असं मिक्स वरण बनवत असते. तर इथे तुरडाळ घेतली काढून आधी कुकरमध्ये, नंतर मग मी मुगडाळ सुद्धा त्याच्यात टाकली. तर गेल्या व्हिडिओत पण मी सांगितलं होतं आमची घरची मुगडाळ असती, त्यामुळे ती सालपाटासहितच असती आणि तशी तब्येतीला चांगली असते, आम्ही तशीच वापरतो. तर तूरडाळ मुगडाळ दोन्ही मिक्स करून धुवून घेतले. आता त्यात टाकलं मीठ. मीठ टाकून झालं की आता त्यात मला टाकायचंय हिंग. तर हा हिंगाचा डबा दिसतोय का, छान आहे की नाही, ऍपल शेप मध्ये आहे हा हिंगाचा डबा. आणि याची गंमत म्हणजे आमच्या ना घरी होतं जुन्या भांड्यांमध्ये, तर सासूबाईंच्याकडून मी तो घेऊन आले येताना आणि त्याच्यात मी हिंग ठेवते, मला फार आवडतो. आता कुकर ठेवून दिला गॅसवर, मला त्यात टोमॅटो आणि चिरून टाकायचा आहे आणि कढीपत्ता पण टाकायचा आहे. तोपर्यंत जरा डाळ शिजून होईल, मग कढीपत्ता टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये आणि मग टोमॅटो आहे तो पण चिरून बिया काढणार आणि मग टोमॅटो पण टाकणार. तर जी पद्धत आहे की नाही माझी स्वयंपाक करायची, हा सिक्वेन्स दरवेळेस सेमच राहतो. म्हणजे मला तरी अशी सवय झाली, एक दोन गोष्टी असं करून घ्यायच्या, कणिक मळायची पॅरलली, मग स्वयंपाक भरकन होऊन जातो, अर्धा पाऊण तासात होतो. आता मी जेव्हा अर्धा पाऊण तास म्हणतीये तर आम्ही आहोत इन मीन तीन माणसं, म्हणजे मी अहो आणि आमची छोटी मुलगी, ती काय फार काही खात नाही, ती आमच्यातलंच काहीतरी असेल ते खाते, तिच्यासाठी वेगळं पण करावं नाही लागत खरं खरं मला, त्यामुळे मला एफर्ट जास्त लागत नाही स्वयंपाकाला आणि बऱ्यापैकी होऊन जातो लवकर. आता ज्यांच्या घरात जास्त माणसं आहेत त्यांना अर्थातच वेळ जास्त लागणार, त्यामुळं कोणी म्हणत असेल अर्धा तास पाऊण तास, तर तो त्याच्या घरातल्या माणसांच्या हिशोबाने वेळ कमी जास्त असतो, त्यामुळे त्यात काय मोठेपणा किंवा काही सांगायचे अशातला पण काही भाग नाहीये. तर आता डाळ लावून झाली, भात पण शिजतोय, तोपर्यंत म्हणलं चला कणिक मळून बाजूला ठेवूया. तर कणिक मळायला घेतेय मी आता. इथं तीन चार चपात्यांचीच कणिक मळायची, मला जास्त करायच्या नाहीयेत किंवा मग मी रोट्या करेन. आता तुम्हाला वाटत असेल ही बडबड काय करते, इथं कोणाशी बोलतीये का, तर मी कोणाशी बोलत नव्हते, घरात होतो आम्ही दोघीच, अहो बाहेर गेले होते आणि मुलगी बघत होती टीव्ही आणि मी एकटीच होते किचनमध्ये. आणि मला ना गाणी म्हणत गुणगुणत स्वयंपाक करायची फार सवय. तुम्हाला पण अशी सवय असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कोणाकोणाला अशी सवय.
तर मला तर आहे, मी एकतर सिरियल लावून ठेवते आणि ती बघत बघत मग काम करते किंवा मग गाणी गुणगुणत बसते. आता मोबाईल व्हिडिओ शूटिंगला लावल्यामुळे सिरियल बघायचा काही ऑप्शन नव्हता, आपलं गाणं गुणगुणत काम चाललं होतं. इथं कणिक पण मळून झाली, कणिक मळून झाली, तेल लावून ठेवणारे आता त्याला मी बाजूला ठेवायची. तर आम्ही तेल जे आहे ते लाकडी घाण्याचं तेल वापरायला सुरुवात केली. आजकाल जरा तब्येतीला चांगलं असतं म्हणून म्हटलं चला रिप्लेस करून बघूयात, आणि फार तेलाचा वापर नसतो त्यामुळे ठीक आहे. तर तेल लावून कणिक बाजूला ठेवून दिली. आता थोडं पीठ सांडलं होतं माझ्याकडून, ते लागलीच घेतलं साईडला करून. आणि आता मला भाज्या चिरायला घ्यायच्या आहेत, भाजीला फोडणी टाकायला. डाळ पण शिजतीये, तिकडे कुकरला शिट्ट्या होत आहेत. आता सगळ्या भाज्या धुवून घेतल्या चॉपिंग बोर्डवर आणि एक एक करून चिरणार आहे. वाटाणे जे आहेत म्हणजे हिरवे मटार, ते मी ऑलरेडी पाण्यात टाकून ठेवलेत. तर वाटीत पाणी घेऊन त्यात मटार टाकले होते, त्यातच वांग्याच्या फोडी टाकून दिल्या, बाकी सगळ्या भाज्या चिरून घेतल्या. नंतर हे लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण पण करून घेतलं. भाज्या तुम्हाला दिसतात त्या सगळ्या चिरल्यात. बटाटा पण घेतला मी, तो आधी नव्हता घेतला, नंतर धुवून बटाटा घेतला. बटाटा सालीसहितच घ्यायचा म्हणजे चांगला लागतोय आपल्याला. मिक्स व्हेजमध्ये मी सालीसहितच बटाटा टाकते, साल काढत नाही बसायची. नंतर भात पण रेडी झाला, आता भात गाळून घेतला आणि एका बाजूला ठेवून टाकला. नंतर भाजीला फोडणी टाकली, ते जिरे, मोहरी, तमालपत्र, कांदा, टोमॅटो या सगळ्याची फोडणी टाकलं, मस्त मसाले टाकले, सगळ्या भाज्या टाकल्या आणि शिजवून घेतली दहा पंधरा मिनिटावर भाजी. मस्त अशी आपली भाजी रेडी झाली आहे. वरण पण रेडी झालं होतं, चपात्या वगैरे लाटून झाल्या, भात पण रेडी आहे. त्यानंतर मग मी उपवास सोडायला बसले. तर आता मी दाखवते मी ताटात काय काय वाढलंय. आज गोडामध्ये श्रीखंड आहे, चपाती, थोडासा भात उपवास सोडायला, भाजी, वरण. या जेवायला. आणि व्लॉग आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.